नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सो मित्रांनो, ह्या ज्या काही दोन इम्पॉर्टंट अपडेट्स मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगणार आहे त्या दोन्हीही अपडेट टाटा ग्रुपच्या दोन फेमस कंपन्यांबद्दल आहेत. सो मित्रांनो, जर ह्या अपडेट तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही ह्या ठिकाणी बनून राहा, जेणेकरून तुम्हाला इम्पॉर्टंट अपडेट्स कळतील, कारण हे दोन जे स्टॉक्स आहेत ते खूपच जास्त फेमस स्टॉक ह्या ठिकाणी आहेत. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो सगळ्यात पहिला मित्रांनो जे अपडेट आहे ते आहे टाटा स्टीलबद्दल. अर्थातच मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे Tata Steel काय करते, स्टील प्रोडक्शन कंपनी आहे आणि खूपच जास्त फेमस अशी कंपनी आहे. आणि जर गुडविलचा जर तुम्ही विचार केलात तर मार्केटमध्ये खूप चांगलं गुडविल या कंपनीचं आहे. अद्यापपर्यंतचे जर रिटर्न्स तुम्ही पाहिलेत मित्रांनो, I P O आल्यापासूनचे दोन हजार पाचशे एकोणतीस टक्क्यांचे ह्या ठिकाणी रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये अपडेट काय आलेला आहे, ह्यामध्ये आलेला आहे की स्टॉकने ह्या ठिकाणी डिव्हिडंट डिक्लेअर केलेला आहे. आता हा डिव्हिडंट कितीचा डिक्लेअर केलेला आहे मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर हा डिव्हिडंट आहे मित्रांनो तीन रुपये साठ पैसे पर स्टॉकच्या मागे. ओके, म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल सो तुम्हाला एका स्टॉकच्या पाठीमागे तीन रुपये साठ पैसे ह्या ठिकाणी डिव्हिडंट मिळणार आहे. आता हा जो काही डिव्हिडंट आहे मित्रांनो, तो डिव्हिडंट आहे ह्याच्या फेस व्हॅल्यूवर डिव्हिडंट असतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. कंपनीची फेस व्हॅल्यू आहे एक रुपया, म्हणजे तीन रुपये साठ पैशांचा हा डिव्हिडंट आहे. म्हणजे हा जो काही टोटल डिव्हिडंट आहे तो असणार आहे कितीचा, तीनशे साठ टक्क्यांचा हा काय असणार आहे टोटल डिव्हिडंट ह्या ठिकाणी असणार आहे. ओके, सो मित्रांनो आता ह्यासाठी जी असणारी रेकॉर्ड डेट आहे ते रेकॉर्ड डेट काय आहे बघा, ही रेकॉर्ड डेट आहे मित्रांनो साधारणतः माझ्या मते जस्ट वन सेकंड गाईज, एकवीस जून ही काय आहे जी रेकॉर्ड डेट आहे. ओके, रेकॉर्ड डेट किंवा एक्स डेट जे काय म्हणायचं ते म्हणा, दोन्ही एकच आहे. ओके, सो एकवीस जूनच्या अगोदर जर हे स्टॉक तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असतील सो तुम्ही ह्यासाठी काय असणार आहे, डिव्हिडंडसाठी ह्या ठिकाणी पात्र असणार आहात. सो जर तुम्हाला डिव्हिडंडचा लाभ घ्यायचा असेल सो तुम्ही डेफिनेटली ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. बट माझ्या मते ही काही जास्त डिव्हिडंड यील्ड देणारी कंपनी नाही आहे, त्यामुळे फक्त दोन ते तीन रुपयांच्या डिव्हिडंडसाठी हा स्टॉक खरेदी करणं हा माझ्या मते मित्रांनो चांगली डील बिलकुलसुद्धा नाही आहे. पण जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करणार असाल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकवर वॉच ठेवू शकता. जी काही ह्याची एक्स डेट आहे त्या एक्स डेटवरती काय करतो स्टॉक, जितका डिव्हिडंड ह्या ठिकाणी अनाऊन्स केला गेलेला आहे तितका इंट्राडेमध्ये हा स्टॉक काय दाखवू शकतो, फॉल दाखवू शकतो. सो ती अपॉर्च्युनिटी तुम्ही ह्या ठिकाणी ग्रॅब नक्कीच करू शकता. राहिला प्रश्न स्टॉक्सच्या फंडामेंटल्सचा मित्रांनो, तर फंडामेंटल स्टॉकचे इतके काही खास नाही आहेत. अर्थातच मार्केट कॅपिटलायझेशन आणि गुडविल ह्या दोन गोष्टी ह्याच्या खूप जास्त स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे कंपनीमध्ये चांगली करेक्शन आली तर डेफिनेटली हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता. आणि स्टील ही एक अशी गोष्ट आहे ज्याची डिमांड कायम ह्या ठिकाणी राहते. अर्थातच ह्याची जी डिमांड आहे ती ह्या ठिकाणी सीजनल असते, बट तरीसुद्धा ही जी काही सायकल आहे, इकॉनॉमिक सायकल आहे, ती ह्या ठिकाणी काय होते, चांगल्या पद्धतीने रोटेट होत राहते, जेणेकरून मार्केटमध्ये मंदी आल्यानंतर असे स्टॉक्स तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी ग्रॅब करू शकता. पी एन एलचा जर विचार केला तर मित्रांनो कंपनी जी आहे ती अर्थातच ह्या ठिकाणी सध्या तरी लॉस मेकिंग कंपनी आहे. ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये चार हजार नऊशे करोडचे लॉसेस आहेत कंपनीच्या मा पाठीमागे. आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर बऱ्याचशाच वर्ष कंपनीने काय केलेलं आहे, कंटिन्युअस ह्या ठिकाणी लॉससुद्धा आपणाला दाखवलेला आहे. कंपनीकडे एक चांगली गोष्ट मला आवडली ती म्हणजे काय, रिझर्व्स नव्वद हजार कोटींचे रिझर्व्स आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट काय सत्याऐंशी हजार कोटीचे काय आहेत, कर्ज आहेत कंपनीवर. म्हणजे कर्जापेक्षा रिझर्व्स कंपनीचे जास्त आहेत. म्हणजे कंपनीवर जर सपोज करा काही लायबिलिटी असेल, सो इमिडिएटली कंपनी काय करू शकते, ह्या ठिकाणी रिकवर करू शकते. म्हणजे कंपनीकडे ज्या काही असेट्स आहेत, लायबिलिटीज आहेत, ठीक आहे, आणि त्याचबरोबर ज्या काही अदर गोष्टी आहेत त्यांचा जर विचार केला सो रिझर्व्स यांनी खूप चांगले ह्या ठिकाणी मेंटेन ठेवलेले आहेत. आणि ऑब्वियसली गुडविल चांगला आहे मार्केटमध्ये, त्यामुळे तर काही विचारायलाच नको, ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. आणि जर व्हॅल्यूचा विचार केला तर रिजनेबल व्हॅल्यूवर आपल्याला भेटतोय. त्र्याहत्तर रुपयांची बुक व्हॅल्यू आणि एकशे ब्याऐंशी रुपयाचा स्टॉक आहे. सो व्हॅल्यू सध्याही रिजनेबल आहे, बट माझ्या मते आणखीन थोडी करेक्शन होण्याची वाट पहा. एका चांगल्या बुक व्हॅल्यूच्या लेवलला जर तुम्हाला स्टॉक भेटत असेल सो डेफिनेटली हा स्टॉक तुम्ही ह्या ठिकाणी ग्रॅब करायला काही हरकत या ठिकाणी नाही आहे. ओके, राहिला प्रश्न मित्रांनो इतर गोष्टींचा. सो कंपनी मित्रांनो खूप चांगली कंपनी आहे. प्रमोटर होल्डिंग जर तुम्ही पाहिलं, टाटा ग्रुपची प्रमोटर होल्डिंग फक्त तेहतीस टक्क्यांची आहे या ठिकाणी. F I S, D I S आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची सुद्धा ह्यामध्ये काय चांगली ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. Life insurance of life insurance कंपनीने म्हणजेच life insurance corporation of India, S B I ह्यासारख्या दिग्गज कंपन्या ज्या आहेत, I C I C I असेल, ठीक आहे, त्यानंतर पेन्शन फंड्स वगैरे बऱ्याचशाच कंपनीज आहेत, त्यांनी काय केलेलं आहे ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. सो स्टॉक खूप जास्त रिलायबल आहे, फक्त चांगल्या व्हॅल्यूवर ग्रॅब करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण जसं मी तुम्हाला म्हणालो कंपनी काय आहे, बऱ्याच वेळेला यांनी लॉससुद्धा केलेला आहे कंपनीने. ओके, आणि त्याचबरोबर हे जे काही स्टीलचं प्रोडक्शन असतं, ठीक आहे, ते खूप जास्त काय अनसर्टन्टी यामध्ये आपल्याला दिसते, कारण कॉम्पिटेटिव्ह प्रो हे आहे सेक्टर आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो हे जे काय असतं रिअल इस्टेटमध्ये जशी स्टीलची डिमांड असेल, इंडस्ट्रीमध्ये जशी स्टीलची डिमांड असेल, जर इंडस्ट्रीमध्ये आणि रिअल इस्टेटमध्ये जर स्टीलची डिमांड घटली सो ह्या ठिकाणी त्याचा डायरेक्ट परिणाम ह्या स्टॉकवरती होतो. सो अशा वेळेला हे स्टॉक्स आपण काय करायला हवेत, ग्रॅब ह्या ठिकाणी मित्रांनो नक्की करायला हवेत, ज्याचा भविष्यामध्ये तुम्हाला खूप चांगला ह्या ठिकाणी बेनिफिट मिळू शकतो. सो आता मित्रांनो पाहूया next update. So next update आहे Tata Motors. सो मित्रांनो नऊशे एकोणऐंशी रुपये करंट प्राईस चालू आहे आणि लाँग टर्म रिटर्न मित्रांनो खूप चांगला दिलेला आहे स्टॉकने. आणि मित्रांनो जर पाच वर्षात जर तुम्ही पाहिलं पाचशे सोळा टक्क्यांचे रिटर्न्स ह्या स्टॉकने दिले आहेत, म्हणजे अराउंड तुमचे पैसे पाच वर्षात त्याने पाच पट ह्या ठिकाणी केलेले आहेत. सो कंपनी काय करते हे तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, सांगायची काही वेगळी गरज नाही आहे. जे काही मित्रांनो व्हेकल्स आहेत ते व्हेकल्स बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते, कमर्शियल व्हेकल्स असतील, ओके, त्याचबरोबर तुमचे जे काही डेली यूजमधले व्हेकल्स असतील, इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील, ओके, त्याचबरोबर तुमचे जे काही प्रायव्हेट व्हेकल्स असतील, ओके, ते सगळे बनवण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी काय न्यूज आलेली आहे की कंपनीचं जे काही टार्गेट आहे ह्या शेअरचं ते बाराशे पन्नास रुपये ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सनी दिलेलं आहे. एक्सपर्ट्स खूप जास्त बुलिश आहेत ह्या स्टॉकवरती आणि बाराशे पन्नास रुपयेपर्यंतचे टार्गेट हा स्टॉक अचीव करू शकतो असं त्यांना वाटतंय. आता असं त्यांना का वाटतंय, कारण काही दिवसांपूर्वी एक मीटिंग झाली टाटा ग्रुपची आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर मीटिंग्समध्ये की कमर्शियल व्हेकल्स चा रेव्हेन्यू वाढवण्याचं यांचं जे काही लक्ष आहे आणि त्याचसोबत जे काही पॅसेंजर व्हेकल्स आहेत त्याचा मार्केट शेअर हे वाढवणार आहेत. ओके, म्हणजे सेल्स वाढवण्याचा प्रयत्न करणार आहेत ह्यामध्ये पॅसेंजर व्हेकल्समध्ये. आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिकल व्हेकल्समध्ये सुद्धा काय करणार आहेत, इबिटदा म्हणजे earning before interest and tax, okay, आणि त्याचबरोबर जे काही का कामकाजी मुनाफा आहे ते वाढवण्याचा ह्या ठिकाणी काय केला जाणार आहे, प्रयत्न केला जाणार आहे. सो ह्या न्यूजमुळे स्टॉकमध्ये चांगली तेजी येऊ शकते असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. सो येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक काय करू शकतो, बाराशे पन्नास रुपयांपर्यंतचे लेवल ह्या ठिकाणी अचीव करू शकतो. सो मित्रांनो, माझ्या मते तरी हे सध्या जे काही व्हॅल्युएशन आहे ते खूप जास्त हाय आहे स्टॉकचं, कारण जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं स्क्रीनवरती आपण थोडेसे व्हॅल्युएशन चेक करूया. सो अर्थातच मला वाटतं की व्हॅल्युएशन थोडेसे ह्या ठिकाणी महागच असायला हवेत स्टॉकचे. ओके, ठीक आहे, व्हॅल्युएशन त्यातल्या त्यात जर तुम्ही बुक व्हॅल्यूचा विचार केला तर अर्थातच व्हॅल्युएशन थोडे महाग आहेत. पीचा मात्र जर तुम्ही विचार केला तर व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी पूर्णतः स्वस्त आहेत. पण तरीसुद्धा मित्रांनो, माझ्या मते असं वाटतं की थोडा दिवस तुम्ही ह्या ठिकाणी थांबलं पाहिजे, कारण ह्या स्टॉकमध्ये काय ऑलरेडी ह्या ठिकाणी ऑलरेडी खूप जास्त ग्रोथ ह्या ठिकाणी झालेली आहे. सो थोडंसं करेक्शन होण्याची तुम्ही वाट पहा. एक साधारणतः माझ्या मते सहाशे त्रेचाळीस रुपयेपर्यंत हा स्टॉक करेक्ट होऊ शकतो येत्या काही दिवसांमध्ये, कारण येत्या काही दिवसांमध्ये मार्केटमध्ये एक चांगली करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. स्टॉकच्या फंडामेंटलचा जर मी तुम्ही मित्रांनो तुम्ही विचार केला ह्या ठिकाणी तर ह्या ठिकाणी बघू शकता सेल्स काही जास्त खास वाढलेली नाही आहे स्टॉकची ह्या कंपनीची. आणि त्याचबरोबर मित्रांनो प्रॉफिट अँड लॉसचा जर आपण विचार केला तर कंपनी जी आहे ती ह्या वर्षी एकतीस हजार कोटीचं प्रॉफिट ह्या ठिकाणी केलेलं आहे, बट कंटिन्युअसली बऱ्याचशाच वर्षी कंपनीने लॉससुद्धा केलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा टाटा ग्रुपची जी काही खासियत आहे की चांगले रिझर्व्स ते मेंटेन करून चालतात. सो चौऱ्याऐंशी हजार कोटीचे रिझर्व्स आहेत, पण त्याच्या अगेन्स्ट कंपनीवर एक लाख सात हजार कोटींची कर्जसुद्धा आहेत. ओके, ही गोष्ट पण आपणाला लक्षात घ्यायला हवी मित्रांनो, कारण हे जे व्हेकल सेक्टर आहे ते सुद्धा खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो होतं असं की ह्यांची जी काही डिमांड असते व्हेकल्सची ती एक सीझनल डिमांड असते. ह्यांची जी डिमांड आहे ती कंटिन्युअसली बारा महिने राहत नाही, बऱ्याचशाच सीझन्समध्ये त्याची चांगली सेल्स होते, चांगले प्रॉफिट्स होतात. सो त्यामुळे असे स्टॉक्स तुम्हाला काय करायचे आहेत, ज्यांचं गुडविल चांगलं आहे पण फंडामेंटल थोडंसं वीक आहे, असे स्टॉक्स तुम्हाला काय करायचे आहेत, चांगल्या प्राईजवरतीच तुम्हाला ह्या ठिकाणी ग्रॅब केले पाहिजेत. आणि अर्थातच मित्रांनो ज्यावेळेला अशा न्यूज येतात स्टॉकच्या टार्गेट्सच्या किंवा अन्य काही, त्यामध्ये मेजॉरिटी ऑफ the times स्टॉकचे price आणखीन जास्त हाईक करण्याचा ह्या ठिकाणी प्लॅन असतो किंवा मॅनिप्युलेशन करण्याचा ह्या ठिकाणी प्लॅन असतो. सो माझ्या मते तर मित्रांनो सध्या तरी तुम्ही ह्या ठिकाणी थांबायला हवं, कारण मार्केटची जी काही ग्रोथ होती ती थोडीशी आता ह्या ठिकाणी काय झालेली आहे, कन्सॉलिडेट ह्या ठिकाणी झालेली आहे. मार्केट आता जे आहे ते पळून पळून किती पळणार आहे, थोडंसं कुठे ना कुठे ते पॉज घेईलच. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला मार्केटमध्ये दिसत असेल की मार्केटने खूप मोठा पाऊस ह्या ठिकाणी घेतलेला आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये कदाचित मार्केट काय करेल, थोडासा करेक्शन किंवा क्रॅशसुद्धा ह्या ठिकाणी दाखवू शकतो. So better way fresh investment सध्या तरी काहीही करू नका, फ्रेश बाईंग सध्या ह्या ठिकाणी काही नका करू, असं माझं ह्या ठिकाणी स्पष्ट मत आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.